महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठीची महत्त्वाची बैठक काल मुंबईच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये पार पडली. या बैठकीसाठी महाविकास आघाडीतील तीन प्रमुख घटक पक्ष आणि यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी देखील तिथे समाविष्ट होते, सामील झालेले होते. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीत सामील होण्यासाठी काही अटी ठेवल्या आणि त्याचवेळी त्यांनी काही जागांची मागणी केल्याचं देखील बोलण्यात आलं. काल बैठकीनंतर एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि त्या पत्रामध्ये जो मजकूर होता त्या मजकुरानुसार जवळपास सत्तावीस जागा वंचितनं मागितल्या अशा प्रकारची एक बातमी सर्व सोशल मीडियावर येऊ लागली. सोशल मीडियावर काही तथाकथित पत्रकारांनी सुद्धा वंचितची फिरकी घ्यायला सुरुवात केली आणि वंचितनं अशा प्रकारचं सत्तावीस जागा मागितल्या असल्याचं सांगण्यात आलं आणि ज्यामुळे वंचित आघाडीवर टीका करण्यात आली. पण काय आहे त्या पत्रामागचं खरं कारण? वंचित बहुजन आघाडीला खरंच सत्तावीस जागा लढवायच्या आहेत की हा देखील एक प्रकारचा भारतीय जनता पक्ष पुरस्कृत नरेटिव्ह आहे की ज्यामुळे महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होऊ नये म्हणून? काय आहे यामागचं तथ्य पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास ठरलंय. ज्या दोन तीन जागांवर अंतिम चर्चा होणं बाकी होतं त्यावर देखील आज सायंकाळी जेव्हा प्रमुख नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब थोरात, त्यानंतर शरद पवार आणि कदाचित प्रकाश आंबेडकर हे देखील त्यावर एकत्र बसून अंतिम तोडगा काढू शकतात आणि आज किंवा उद्या फार फार तर आपल्याला अठ्ठेचाळीस जागांचा वाटपाचा फॉर्म्युला देखील कळू शकतो. ज्या चार जागांवर सध्या दोघांमध्ये काय पक्षांमध्ये मतभेद आहेत त्या चार जागांवरचे मतभेद देखील आज निवडू शकतात, संपू शकतात. पण मंडळी, कालच्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने ज्या प्रकारे काही सांगितलंय त्याचा मजकूर जर नीट वाचला तर आपल्याला लक्षात येईल. वंचित बहुजन आघाडीने प्रकाशित केलेल्या त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की वंचित बहुजन आघाडी जर एकटी लढली असती तर आम्ही लोकसभेच्या सत्तावीस जागांवर आम्ही तयारी केलेली होती असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आम्हाला सत्तावीस जागा द्याव्यात अशा प्रकारची कुठलीही मागणी वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडे केलेली नाही. केवळ आमचं संघटन किंवा आमची तयारी कुठल्या सत्तावीस लोकसभा मतदारसंघांमध्ये आहे हे त्यांनी सांगितलंय, जेणेकरून जेव्हा कधी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल त्यावेळेस त्याच सत्तावीस जागांपैकी काही जागा वंचितच्या पारड्यामध्ये पडू शकतात, पदरात त्यांना पडू शकतात. वंचित बहुजन आघाडीने जे चार प्रस्ताव ठेवले त्यातला पहिला महत्त्वाचा प्रस्ताव होता तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना लोकसभेची, जालन्याच्या लोकसभेची जागा त्यांना लढवण्यासाठी महाविकास आघाडीनं त्यांना पाठिंबा द्यावा आणि पुण्यात डॉक्टर अभिजित वैद्य यांना देखील महाविकास आघाडीने आपला उमेदवार म्हणून घोषित करावे. पहिली मागणी. दुसरी महत्वाची मागणी, महाविकास आघाडीच्या सर्व जागांपैकी पक्षांनी मिळून किमान अठ्ठेचाळीस पैकी पंधरा उमेदवार हे ओबीसी समाजातले द्यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. तिसरी मागणी, भारतीय जनता पक्षासोबत निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर कुठलाही हा जो महाविकास आघाडीतले घटक पक्ष आहे ते पक्ष जाणार नाही अशी लेखी आश्वासन वंचित बहुजन आघाडीला द्यावे. तिसरा प्रस्ताव. आणि चौथा प्रस्ताव, या अठ्ठेचाळीस जागांपैकी तीन जागांवर अल्पसंख्याक उमेदवार महाविकास आघाडीने द्यावेत. म्हणजे या चार प्रस्तावामध्ये कुठेही वंचित बहुजन आघाडीने आम्हाला आठ, दहा, बारा किंवा सोशल मीडियामध्ये सांगतात तशा सत्तावीस जागा आम्हाला लढवण्यासाठी द्या अशा प्रकारची कुठलीही मागणी केलेली नाही. केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये एकत्रीकरण त्यांचं होऊ नये, ते सोबत येऊ नये म्हणून अशा प्रकारचा एक नरेटिव्ह काल सायंकाळपासून काही तथाकथित पत्रकारांनी आणि भाजप धार्जिण्या लोकांनी चालवण्यास सुरुवात केलेली आहे. पण मंडळी, सध्या जे काही वातावरण पाहायला मिळतंय त्यानुसार आता वंचितचं मविआत येणं जवळपास निश्चित झालेलं आहे. एव्हाना बुलढाण्याची जागा देखील वंचितला मिळू शकते. काँग्रेसच्या जागी तिथे वंचितचे उमेदवार आपल्याला पाहायला मिळू शकतात. बुलढाणा, अकोला, सोलापूर, नांदेड यासह अजून कोणत्या जागा वंचित बहुजन आघाडी लढवू शकते? अठ्ठेचाळीस पैकी पाच, सहा, आठ की दहा किती जागा वंचित बहुजन आघाडीला मिळणार? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.